भटक्या कुत्र्यांनी घरात घुसून महिलेच्या अक्षरशः लचके तोडले. संजयनगर येथे ही घटना घडली. घरात सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. सविता कोळेकर असे या गंभीर महिलेचे नाव आहे. त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत माहिती अशी, कोळेकर दुपारी घरात झोपल्या होत्या. त्यावेळी पाच ते सहा भटकी कुत्री त्यांच्या घरात शिरली. त्यांनी झोपेत असणाऱ्या कोळेकर यांच्यावर हल्ला चढवला. काय घडत आहे हे कळायच्या आतच त्यांच्यावर कुत्र्यांनी झडप घातली. त्यांच्या शरीराचे कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले. त्यामुळे त्या रक्तबंबाळ झाल्या. पाच ते सहा कुत्र्यांच्या झुंडीने हल्ला केल्याने त्या प्रतिकारही करू शकल्या नाहीत. त्यांनी आरडाओरडा केल्याने आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांनी धाव घेतली. त्यानंतर कुत्र्यांनी पळ काढला. तोपर्यंत कुत्र्यांनी त्यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी चावा घेतल्याने घरात सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. काही महिन्यांपूर्वी रात्रीच्या सुमारास एका कुत्रीने एका ज्येष्ठ नागरिकाच्या पायाचा चावा घेतला. त्यानंतर जसे पोलीस आरोपीचा शोध घेतात तसे महापालिकेच्या पथकाने भटकी कुत्री पकडण्याची मोहीम हाती घेतली. दिसेल ते कुत्रे महापालिकेने पकडले, परंतु आता थेट घरात घुसून कुत्र्यांच्या झुंडीने महिलेवर हल्ला केला. आता महापालिका कुठे गेली असाही संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. सांगलीत भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला आहे. त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. परंतु महापालिका केवळ कुत्री पकडण्याचे सोंग आणते की काय, असा संतप्त सवाल या परिसरातील नागरिकांतून विचारला जात आहे.
झोपलेल्या ठिकाणी झोपल्या ती आणि आत कुत्री शिरून तिला चावलंय, सगळं बांगड्या फुटलंय, लुगडं हे केले, पायाला चावलंय, हाताला चावलंय, सगळं अंगावर पडले, तिला काय सुधारलं नाही. सात आठ कुत्री आत शिरले, ती दा- झोपली होती.
घर भरून घर भरून रगत आहे, तर जगणं अवघड झालंय.
घर भरून सगळं रक्त रक्त झालंय, पायऱ्या भरून बाहेर.
नगरपालिका आम्हाला वाटतंय की बाबा तिथनं कुत्री उचलते आणि आमच्या इथं आणून सोडते काय असं वाटायला आलंय.
हा हा
सात आठ कुत्री एकदम घरात घुसतात आमच्या आणि घुसून आमच्या आया बहिणी इथं असतात.
हा घुसत्या, जनावरला चावतंय, माणसाला चावतंय,
आम्ही कामावर जाणार, मग या आया बहिणीला कोण बघणार? आमची सुरक्षा काहीच नाही इथं.
आणि आम्ही आमचं साईडचं भंगार दुकान आहे, भंगार दुकान आहे.
रक्त बोंबळ केलंय सगळं बाहेर, सगळं चावलंय.
मी एकदम ओरडले, ते चावून रक्त बाम झालं, तर मी कापडावर घरून त्याला बांधून त्याला त्यांच्या पोरगाला फोन केलो आणि ते ते पोरगाला टू व्हीलर घेऊन आणि त्यांना
आज आज हा माणूस नसताना तर आमची ती बाई आता हाताला लागली नसती, नरड्याला धरला असता तर
हा कोणतर मारून टाकायची, आत येऊ यायचं, मरायची ते आतच.
संपत
हा
संपलीच असती.
असते.
आत सगळं झोपलेल्या ठिकाणी चावलंय.
एवढ्या कुत्र्यांनी धरले आणि एवढ्या कुत्र्यातून वाचणे हे शक्यच नाही. तर.
संजयनगर वार्ड क्रमांक अकरामध्ये स्फूर्ती सोसायटीमध्ये चार ते पाच कुत्र्यांनी घरात घुसून महिलेवर हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये आमच्या वार्डातील कोळेकर म्हणून आहे, त्या जखमी झालेल्या आहेत. आणि हे वारंवार प्रशासनाला आम्ही सांगतोय, कुत्र्यांचा बंदोबस्त करा, कुत्री पकडून न्या, कुत्र्यावर काहीतरी उपचार करा, पण प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी वार्डामध्ये एका लहान मुलाला कुत्र्याचा चावा घेतला होता, त्यावेळी सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं की त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, पण प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. मला वाटते प्रशासन या कुत्र्यांचा कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त करत नाही. त्यामुळे इतर सांगली मिरज कुपवाड महानगर क्षेत्रामध्ये प्रत्येका ठिकाणी कुत्र्यांचा चावा आणि कुत्र्याचा उच्छान झालेला आहे. जर का या प्रशासनाने या कुत्र्यावर बंदोबस्त नाही केला तर आम्ही महापालिकेत प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहोत. तसेच या महिलेला कुत्रं चावलं त्याच्यावर महापालिका प्रशासनाने मोफत उपचार करण्यात यावे असं मी प्रशासनाला आव्हान करतो. आणि दोन दिवसात जर प्रशासनानं जर या कुत्र्याचा बंदोबस्त नाही केला तर महापालिकेच्या महापा महापालिकेच्या प्रशासन अधिकारी व सर्व प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहे.